अहो पप्पा, काही काळजी करायचं कामच नाही. ही नाही काम केली तरी पण नाही काय चालतंय. का माहिती काय, मी ह्याला लोनवरून घेऊन आलोय, लोनवरून. जर काही काम ह्याने नाही केली तर मी लोनच भरणार नाही. कंपनीवाले 6 महिन्यानंतर ह्याला उचलून घेऊन जातात. पप्पा, पप्पा, मी लगीन करून आलो.
अरे हरामखोर कुत्र्या, तू मला न विचारता लगीन कसं करून आलास रे?
अहो मम्मीच्या बैल, तुम्ही मला न विचारता कसं लगीन केला, तसंच मी पण केलं.
तसं नाही रे, आणखी 4 दिवस थांबला असता तर तुझं एक नंबर लगीन लावून दिलं असतं.
बास पप्पा बास तुमचं बोलणं. 4 वर्ष झालं हेच ऐकतोय मी. तुझं एक नंबर लगीन लावून देतो, तुला एक नंबर मुली दाखवतो, तुला एक नंबर लगीन लावून देतो, आणि अजूनपर्यंत माझं लगीनसुद्धा लावून दिला नाही तुम्ही. 4 वर्ष झालीत.
अरे हेंद्र्या, तुला सरळ सांगा लागलोय, लव्ह मॅरेज करू नकोस, पुढं जाऊन तुला लई त्रास होईल बघ.
अहो पप्पा, मी असली तसली सून आणलो नाही तुमच्यासाठी. ही लई भारी आहे. सकाळ संध्याकाळ मम्मीचे पाय दाबणार, गरम गरम भाकरी चुलीवर करणार, हे सगळे काम करतीय.
आणि नाही केली तर?
अहो पप्पा, काही काळजी करायचं कामच नाही. ही नाही काम केली तरी पण नाही काय चालतंय. का माहिती काय, मी ह्याला लोनवरून घेऊन आलोय, लोनवरून. जर काही काम ह्याने नाही केली तर मी लोनच भरणार नाही. कंपनीवाले 6 महिन्यानंतर ह्याला उचलून घेऊन जातात.
मायला कसला काळ आला रे हो. आमच्या काळात तर बायका लोनवर भेटत नव्हती, जाऊन करून घेऊन यायला लागत होतं, ढीगभर खर्च होत होता. आणि आता लोनवर बायका सुद्धा मिळायला लागल्यात.
अरे पप्पा, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? तुम्हाला पण लोनवर बायको पाहिजे असली की मी आणून देतो की.
नको रे बाबा, तुझी आईच एकटी मला बास बास झाली आ. तुझ्या आई संगच लगीन करून मी पश्चाताप करायला लागलोय. दुसरं लगीन नको रे बाबा मला. हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, हे रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे. आहा, काय रे पप्प्या, तू तर लगीन करून बायको आणलास की. अरे म्हाताऱ्या, हे लगीन करून येऊन सगळ्या गावासमोर माझी नाक कापा लागलाय.
मी सडक्यात डॉक्टरला बोलावून टाके घालायला लावतो की तुमच्या नाकाला. अरे एडपट म्हाताऱ्या, नाक कापायचा अर्थ असा असतो की सगळ्या गावासमोर माझी इज्जत काढली ह्याने. जी इज्जत मी एवढ्या वर्षांनी कमावली होती, एका झटक्यात ह्याने काढून सोडली ह्या नालायकाने, हरामखोराने. माझ्या सगळी इज्जतचा कचरा करून मातीत गाडून टाकला ह्यो. नंतर आपण तुझी इज्जत काढून घेऊया म्हणा मातीतून. आता तुझा मुलगा लगीन करून आलाय बघ, स्वागत कर त्याचं. अरे पप्प्या, तुझी बायको लई खूबसूरत आहे रे. असली बायको कटकटी पण असली ना तरी पण मज्जा येते बघ. अरे म्हाताऱ्या, तुला जरा तर काय वाटतंय काय? या वयात असली फाजील बोला लागलायस, ते पण बायकासमोर. ह्यात तर फाजील बोलायचं काय आहे? हे तर सगळ्या घराचीच कहाणी आहे. आमच्या घराची, तुमच्या घराची, ह्याच्या घराची, त्याच्या घराची, सगळ्या घराची एकच कहाणी आहे.
चल ग चल, माझ्यासाठी गरमागरम दूध घेऊन ये एक ग्लास.